महाड शहरातून जगताप कुटुंबियांना धक्का, माजी नगरसेवक व माजी उपनगराध्यक्षा शिवसेनेत. महाडचे स्वर्गीय आमदार माणिक जगताप यांचे खंदे समर्थक आणि गेली अनेक वर्ष जगताप कुटुंबियांचे विश्वासू साथीदार म्हणून महाड शहराच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावणारे महाड नगर परिषदेचे माजी नगरसेवक प्रमोद विठ्ठल महाडिक व त्यांच्या सुविद्य पत्नी माजी उपनगराध्यक्षा सौ गीता प्रमोद महाडिक यांनी संत रोहिदास नगर परिसरातील बहुसंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी व जगताप परिवाराला सोडचिठ्ठी देत घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर नामदार भरतशेठ गोगावले आणि युवा नेते विकास गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. संत रोहिदास नगर विभागातील नगर परिषद शाळा क्रमांक पाचच्या मैदानाच्या सुशोभीकरणासाठी मंत्री भरतशेठ गोगावले यांनी रुपये एक कोटी सत्तर लाखांचा निधी तसेच Mahad S T stand corner ते I C I C I बँकपर्यंत रस्ते गटारीसाठी रुपये एकोणचाळीस लाखांची तरतूद केली आहे. या दोन्ही विकास कामांचं भूमिपूजन नामदार गोगावले व युवा नेते विकास गोगावले यांच्या उपस्थितीत पार पडलं. या कार्यक्रमाचं औचित्य साधून या पक्षप्रवेशाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमोद महाडिक, गीता महाडिक यांच्यासह प्रवीण चांदोरकर, अनिल महाडिक, शिवाजी महाडिक, राजेश महाडिक, सचिन चांदोरकर, संजोग म्हशीलकर, समीर कळमकर, चैतन्य गांभीरे आदींसह महिला कार्यकर्त्यांमध्ये कविता महाडिक, अपेक्षा चांदोरकर, प्राची चांदोरकर, सुशीला चांदोरकर, मंगला म्हशीलकर आदी मिळून पन्नासहून अधिक कार्यकर्त्यांनी जाहीरपणे शिवसेनेत प्रवेश केला. या प्रसंगी व्यासपीठावर शिवसेनेचे राजेश देशमुख, बंधू तरडे, डॉक्टर चेतन सुर्वे, विद्या देसाई, सिद्धेश पाटेकर, निखिल शिंदे, राजू पावले, सुनील अगरवाल, दीपक सावंत, नितीन आरते आदी पदाधिकारी उपस्थित होते. शिवसेनेच्या विकास कामांचा धडाका आणि नामदार गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवूनच हा पक्षप्रवेश केल्याचं प्रमोद महाडिक यांनी स्पष्ट केलं. एकंदरीत महाड नगर परिषदेच्या राजकारणातील अभ्यासू आणि अनुभवी नेतृत्व म्हणून ओळख असणाऱ्या प्रमोद महाडिक यांचा हा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस व जगताप कुटुंबियांना मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे.
साधारणपणे विचार केला तर गेली तीस वर्षापासून राजकारणामध्ये आणि समाजकारण करत आहोत. राजकारण समाजकारण करत असताना कैलासवासी स्वर्गीय अण्णासाहेब सावंत यांच्याकडून आम्ही दूरदृष्टी आणि शिस्त कशी असावी ह्याचं मार्गदर्शन मिळालं. स्वर्गीय आमचे मित्र माननीय माजी आमदार माणिकरावजी जगताप यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना प्रशासन कसं चालवायचं आणि उत्तम प्रशासनाच्या माध्यमातून विकास निधी कसा आणायचा ह्याचे धडे आम्ही घेतले. आज गेले चार वर्षापासून प्रशासक बसलेला आहे आणि या प्रशासकाच्या कालखंडामध्ये माननीय नामदार भरतशेठजी गोगावले यांच्या नेतृत्वाखाली तीनशे ते साडेतीनशे कोटीचा निधी आज महाड शहरासाठी आला. आणि हा निधी येत असताना आमचा जो हा विभाग आहे, नवेनगर विभाग आहे, रोहिदासनगर आहे, काकरतरे मोडला, हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पाहिजे तेवढा निधी मिळत नव्हता. अनेक वेळा मी माझ्या नेत्यांना विनंती केली की जर आम्हाला निधी मिळाला तर आम्ही पक्ष संघटना कशी वाढवायची, परंतु त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि मग नाईलाजाने आम्हाला भरतशेठ गोगावले यांच्याकडे संपूर्ण गावाची मागणी करावी लागली की आम्हाला विकास निधी मिळावा.
आणि आमच्या मागणीनुसार त्यांनी आम्हाला विकास निधी दिला आणि विकास निधी किंवा गावाचा विकास ह्या उद्देशावरच आम्ही हा पक्षप्रवेश केलेला आहे. तीन महिन्यापासून विकास निधी संदर्भात मी त्यांची भेट घेत होतो. ज्यावेळी मंत्रालयात जात होतो किंवा त्यांच्या बंगल्यावर जात होतो ढालकाठीच्या, त्यावेळी त्यांची जी वागणूक आहे किंवा तो दानशूरपणा आहे, तो दानशूरपणा आम्ही जास्त भावलेला आम्हाला. एक आम्ही विरोधी पक्ष नेत्या पार्टीतले असून सुद्धा आम्ही जेव्हा विकास निधी मागत होतो त्यावेळी त्यांनी आम्हाला त्यांच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी पण आम्हाला विरोध केला नाही, तर सढळ हाती आम्हाला आमचा निधी मंजूर करून दिला आणि हाच त्यांचा स्वभाव आम्हाला जास्त भावला. पक्षप्रवेश केलेला आहे. अनेक काही तांत्रिक अडचणीमुळे काही लोकांचा प्रवेश थांबलेला आहे, परंतु तो त्याची कल्पना मी शेटना दिलेली आहे. कारण काही गोष्टी असतात त्या सर्वसामान्य प-, ज-, सभेमध्ये जाहीर करावी लागत नाहीत, परंतु संपूर्ण गावाने आज जर आमच्या बघितला तर रोहिदास नगरमध्ये पंच्याण्णव टक्के ही शिवसेनामय झालेली आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के महानगरपालिकेचा नगराध्यक्ष ठरवण्याची कुवत आमच्या रोहिदास नगरमध्ये, आदर्श नगर, काकरतरा, मुल्ला, नवेनगर परिसरामध्ये आहे आणि ते आम्ही सिद्ध करून दाखवू.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.